तुम्ही देवदत्त निकम यांचे गोडवे गाता, तुम्ही त्यांचे फॅन असाल, असायलाही हरकत नाही.
बरोबर
त्यांनी मार्केट कमिटी खूप चांगली चालवली.
बरोबर.
धना मेथीचं मार्केट मंचरला का होऊ शकलं नाही, ते नारायणगावला कसं गेलं?
आता कर मार्केट कमिटी चालवायची म्हटल्यानंतर काही जी गोष्टी असतात आणि जेवढी मला माहिती आहे, आता धनामेथीच्या संदर्भात माझा अभ्यास कमी, कारण त्या पिकाच्या बाबतीमध्ये मी कधी आलोय नाही मार्केट कमिटीला, त्या संदर्भात मी कधी माहिती फारशी घेतली नाही. पण ज्यावेळेस देवदत्त निकम साहेब चेअरमन झाले, जो कडता हा विषय होता, त्यांनी त्याच्यावरती काम केलं, कडता पूर्णपणे काढून टाकला. तर कडता आणि धनामेथीचं मार्केट असं असतं की ज्यावेळेस तुम्ही अडीच हजार गड्डे घेऊन गेलात तर तो काय म्हणतो, एवढा भाव आहे, दोन हजार मांडून द्या. मग ह्या ज्या गोष्टी असतात ना, ह्या गोष्टी त्या अजिबातही देवदत्त निकम साहेबांना पटत नव्हत्या आणि कोणालाच नाही. आणि त्यांनी त्याच्यावरती खास ठोस भूमिका घेतली होती. कदाचित ते एक कारण असू शकतं की व्यापारी व्यापारी त्याच्यामुळे तिथं आले नसतील, व्यापारी नंतर कमी झाले मंचरच्या मार्केटमध्ये.
ही भूमिका योग्य की अयोग्य? देवदत्त निकम यांची भूमिका योग्य की अयोग्य?
योग्य होती शेतकऱ्यांच्या दृष्टीने ती भूमिका योग्य होती, कारण मार्केटची लेवल आम्ही बघायचो, मार्केटची लेवल आहे, पण व्यापारी सरळ सांगायचे की एवढा भाव पाहिजे देतो, एवढा मांडून द्या.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.